बर, तुमचे पस्तीस कोटे, माझे पंचेचाळीस कोटे.
पस्तीस हजार रुपये.
घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा, बच्च पाहून मागा. हो गरीब सगळ्या कामाला बोली आहे, वखराला गाड्याला. कोण बट्टा भोवरा असला तरी परत ते बी असं नात्यात मोरा अंग चालला तर ठेवायचं. कोण बट्टा भोवरा सगळं आपली बोली आहे. तळाखुरापासून तर पायापासून तर शिंगापर्यंत कुठेही काही अडचण दिसली तरी परत घेऊ आपण. हा या पुढे या
बोला ना.
बरं मग काय होईन का तेवढ्यात?
या. बरं बोला मागा.
पस्तीस हजार.
बर या पुढे या दादा.
हा
या या पुढे या ना हो.
तुम्हाला मनापासून घ्यायचं आहे वस्तू.
हा
काका इकडे या ना.
हा यायला ते ना.
गेलं जे पण जवळ या. जवळ आल्यावर सन्मान वाढता. तुम्ही लांब मी लांब म्हणल्यावर दूर होतो चालता सन्मान. जवळ या. बोला बरं.
बोला ना.
किती?
पस्तीस.
बरं तुमचे पस्तीस कोटे, माझे पंचेचाळीस कोटे, चौवेचाळीस हजार, त्रेचाळीस हजार.
मागण्यास पाहिजे दिनच बैल नाही काय सरकार हे पण काढू द्या.
बोला बोला, एवढा टाइम लागत नाही, बोला पटक्यात.
अहो शब्दाला मान द्या आणि द्या तो बैल आम्हाला तुम्ही.
हा द्यायचं आहे, घ्यायचं आहे तुम्हाला.
बराबर
तुम्ही शब्दाला मान देणारे लोक आहे.
पैसा पडी घेत ना भावानी
या पुढे या, पुढे
बराबर आहे रे.
हा बोला.
या.
बेळी घे बेली घे प्रकार दोन्ही
चला बोला बरं.
सांगितले पस्तीस हजार.
दगड.
बरं पस्तीस तुमचे खोटे, माझे त्रेचाळीस खोटे.
हा
जर घ्यायचं असेल तर हिशोबाला मागा.
सांगू द्या ना
अरे ठेवा, पटलं तर काही पेढा नाही खाऊन जाणार आहे. तुम्हाला पटलं तुम्ही घ्या, मला पटलं मी देईल.
बरोबर आहे.
बरं पस्तीस पाचशे द्यायचा असेल तर पा.
बर पस्तीस पाचशे ला हिंमत लावलेली आहे समाधान भाऊने.
पस्तीस पाचशे लागा.
हा
पाचशे
पा आता तुमचा
बर आपण त्यांचा
सिंगल बैल आता का?
मन मोकळा.
धन्यवाद करतो आणि अभिनंदन करतो. पस्तीस ला चाळीस ला आपण गोरा देऊ शकत नाही.
हा का?
अभिनंदन दादा मागितल्याबद्दल. हा जा.
या सर.
नाही बोलून काही फायदा नाही, काही फायदा नाही.
देऊन टाका हो शेड व्यवस्थित लावून
काही लावायचं आहे पण असं काही पण मागता ना हो.
द्या व्यवस्थित. नावावर आले देऊन टाका शेतकरी.
वस्तू पण चांगली आहे ना. साधा ते वखराला गाड्याला चालू आहे, गरीब आहे. हा पस्तीस पाचशेला मागताय. हा मागू द्या.
पंच्याऐंशी हजार.
तीन नंबर भावाला जायचे बरं.
राम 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 राम.
व्यवहार चालू
नाही लहान.
कुठं आहे का? बर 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 ठीक आहे.
हा तू काय पाहुणा नाही.
चला या पुढे या. चला बोला.
मंगळवार तर भेटूच म्हणे.
नाही मंगळवार लगेच
आहे आहे गलत आहे भाऊ.
हा
आती का त्या सस्ता
हा
म्हणजे बापाला जर आपण
ते का नाही गावशी वाला आहे, गावशी वाला असं करता शेड.
घरी घरी जाईल
पोरं भारी जाता.
बैल को बैल कोणी का तुम्ही वीस हजार रुपये बैल देणार का? अरे आज
बोला
हा
इथला दिन जाय ना,
तुम्हाला घ्यायचं असेल हिशोबाने मागा.
चालले हो तुम्ही जसं तसं इच्छा पुरी.
मला बी पंच्याऐंशी हजार आणि ऐंशी हजार कोणी देत नाही.
इथला दिन आहे आज.
तुम्ही जवळ आम्ही जवळ येतो असं आहे
त्याला काय कळत?
एकच शब्द बोलायचं काम नाही. एकाहत्तर हजार रुपये फायनल द्यायचे म्हणून अण्णा आले म्हणून.
अण्णा आले म्हणून असं
हो नाही, खरं सांगतोय आपण. या भावाचं प्रेम करणारे माणसं आहे आपण.
गिऱ्हाईक परत नाही आणि मग दावांवरती
हा
बस. कुठले शेट्टे?
हे खासगाव
खासगाव.
खासगाव.
खासगाव खासगाव.
खातगाव.
बरं.
हा एकावन्न हजारला मागताय.
एकावन्नचे राहू दे,
एकावन्न हजार.
त्यांचा एक बैल देऊन एकावन्न हजार रुपये म्हणताय.
एकावन्नला मागताय का?
बरं.
बरोबर, बदलायचं
किती?
एकावन्न.
एक बैल देऊन एकावन्न हजार रुपये म्हणताय
बैल देऊन एकावन्न हजार रुपये.
हम्म.
आणि आपण त्यांना सत्तर हजार बोललो बैल देऊन.
तर हजार
हा मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
घेत.
बोला.
आपण मी काढू.
अण्णा एकावन्न बोलले, मी सत्तर हजार एकाहत्तर हजार बोललो.
आहे आधी जोडी आपल्याला लागली.
बोला अण्णा, घ्या करून सुजन. अरे कॉपीराईट लई रे आपली आवाज मा
आम्हाला सांग.
कॉपीराईट लागली, कॉपीराईट नाही बंद करा ते.
बोल रे जरा शेठ.
बोली आहे, जेवढे आपले तेवढे पैसे द्यायचे.
हो
ए पोरांनो, इकडून या.
आप्पा इकडे ना, इकडे
या वा.
झालं का ना?
तुम्ही असले तर आम्हाला
या दादा, पुढे या ना, पुढे या.
करा करा सुरू
महाराजी ताप
पंचावन्न हजार देऊ.
पंचावन्न मागणी झाली.
पंचावन्न.
मागू द्या, जो काही मागतो
माग कमी मागणार यार होतो
तोच
तोच घेतो.
दादा.
घेतो.
कोणाला एक बायला, कोणा बायला पुढं, कोणा बायला पुढं, बा बायला बस स्टँडला राहते, इथं नाही, इथं बैल आहे सगळे.
एक लाख दहा हजार सांगितले. बघा बघा जल्लक, वासरांचे जल्लक बघा, वासरांचे जल्लक बघा भूषण दादा,
हा
बघा बघा.
ऐंशी हजार
अरे कॉपीराईट लागली रे, ऐका रे,
गाठून लागली गाडी.
तसंच बोलावं लागेल, खऱ्याची दुनिया नाही राहिली.
ऐका रे, बेकार काम होतं. अरे चॅनल प्रॉब्लेम मोठा प्रॉब्लेम आहे.
ए वजन नका टाका रे.
बोला ना.
गेले पचपन गेले त्यांना.
हा बरं, धन्यवाद करतो. पंचावन्न साठला बैल देत नाही दादा.
हजार
पासष्टला फायनल द्यायचे, कोणी घेऊ.
कोणी पण घेऊ.
पासष्टला द्यायचे, पारख्या पैशाची बोली राहील.
बोली रे.
हा करा उभे सारखे.
हय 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 हय.
हा राहू द्या उभे.
बाबा शेल लावून दिले, शेल फक्त घेणार पाहिजे अजून कमी जास्त नाही.
हा फक्त पासष्ट हजाराला कोणतीही घ्या आणि सहा घेतलं तर एक फ्री भेटाल. हा बरं, बोला बरं.
बोला छोटू शेठ.
आता ही कोणती मागताय? हा एक नंबरची जोडी मागताय. ते भडगावचे नाव सांगा दादा.
एक नंबरची सांग.
अनिल गोविंदा महाजन.
अनिल गोविंदा महाजन, भडगाव.
नाव हात काढा, हात काढा खिशातून. अनिल अनिल गोविंदा महाजन, भडगाव तालुका जळगाव.
गोविंदा महाजन, ज- जळगाव.
नाही हो, हे मग चौपन.
ये बे चोपट.
बरोबर.
हे आपलं काय किशोर अप्पा, किशोर अप्पाच्या गावाचे आमदार किशोर अप्पा झालेले आहेत आता.
किशोर आप्पा. बरोबर.
बरोबर.
बर बोला बरं दादा, तुम्हाला फक्त शब्द आहे पासष्ट हजाराचा शब्द आहे, त्याच्यात तुम्ही म्हणले
जमवून लागेल मामा.
साठ हजारला मागताय, मागू द्या, पण आपल्याला साठला आणि बासष्टला द्यायला
साठ.
पुरवडत नाही.
हा परवडत नाही. पासष्ट हजारला कोणतीही जोडी घ्यायची.
बरोबर.
हा हो शेठ, एकसठ हजारला जाऊ द्या, एकसठ हजारला करा, जाऊ द्या.
मारायची थाप. हा नाही देत फक्त नाही दादा, बरोबर ठीक आहे, मागितले तुम्ही, धन्यवाद करतो आम्ही तुमचं मागितल्याबद्दल.
अरे ठोका शेठ, जाऊ द्या. हो
द्या हो शेठ, नावावर आले, देऊन टाका.
साठला भेटणार नाही दादा. मग नावावर आले म्हणूनच पासष्ट हजार कोणती बी घ्या.
द्या द्या.
ती एक नंबरची जोडी मागताय ते साठ आणि एकसष्ट हजाराची.
द्या नोट द्या, थोडा करता नका सोडा
हा ओढा पुढे ओढा,
चालू करे बैला आकार सारखे जावं
आण.
हाय ओढ रे पुढे ओढ रे.
होणार रे पुढं.
फक्त द्यायचे म्हणून विषय. ठीक आहे, जोडे कामाचे. बस राहू द्या उभे,
राहू दे, राहू दे, राहू दे, उभे राहू दे. सहाचे सहा घेऊन जावं तुम्ही वडगाववाले.
बस
तू एक घे, तू एक घे.
फक्त द्यायचे म्हणून पासष्टला कोणती बी जोडी घ्या.
हा
बरोबर.
बरं
राम राम दादा. फक्त थोड्यासाठी यार सोडू नका, फक्त तुम्हाला द्यायचे मनापासून. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा.
दुसरे कम जातील बरं का भाऊ.
या पुढे या.
या नोट द्या.
हा देऊ हवा
साठशे आणि एकसठशे नाही देत दादा. मग हे दोघं मागताय ते एकसठ हजाराचे मागू
हे बघताय का ते? बरोबर
बरं
द्या. हजार म्हणताय,
बरोबर.
बरं
साठला आणि एकसठला नाही देत दादा.
मसाले आपली सोडल्या आहे.
दादा बेगा तुम्ही तुमले पटी तेवढाले मागा. ही एक कुठे ती जोडी?
इकडे आण रे इकडे थोडी आण रे.
आण इकडं, ए इकडं आण रे. द्या नोट द्या.
लाव इकडे हात, लाव मी हात वर हात. यावर मला पाहिजे.
बरं मारायची थाप, तुम्हाला शब्द गेलाय. मारायची का
चला बोला भाऊ.
नाही?
लावा हात
कसा नोट द्या.
हा
लावा तुमचा. तुमच्याकडे साठ जाऊ द्या.
ये हो घेणार आहे हा भाऊ ये.
साठ हजार म्हणताय ते, साठ हजार म्हणताय ही जोडीचे.
साठ हजार
ठीक आहे, पासष्ट आम्ही म्हणलेलो आहे. बरं पाचशे अजून कमी करतो, चौसष्ट पाचशे ला.
लाव रे हात, लाव रे.
हा सोडा.
तू हात लाव एक मिनिट. हे एकसठ हजारला टोका शेट, जाऊ दे.
नाही एकसष्ट आणि बासष्टला नाही देत.
टोका एकसठ ला, जाऊ दे.
गोरे बी चांगले ना भाऊ,
द्या हो दादा, द्या ना.
हा टोका एकसठ
या.
गोरे बी चांगले आहे ना, गोरे बी सुपर आहे ना.
हजारला जाऊ दे.
पुढे पुढे ओढ रे आकडे. बरं घ्यायचे का चौसष्ट पाचशेला?
जाऊ द्या तिकडं.
चौसष्टला. बरं कितीला घ्यायचे दादा? हा दादा साठला नाही एकसष्टला नाही.
फायनल सांगून दिली दादा.
धन्यवाद तुमचं. मागो त्यांचा व्हिडिओ यायला पाहिजे, त्यांचं म्हणणं आहे त्यांचा व्हिडिओ यायला पाहिजे.
बरं. हम्म.
युट्यूबला पडला पाय.
थांबा थांबा, सोडू द्या, सोडू.
गाडरायचं यार इज्जत गाडरायचं काय पाचशे
आम्ही चांदवड तालुका कान
इकडं बघा, इकडं बघा.
हा तुमचं नाव सांगा, घेणार कोण आहे?
हो शेठ इकडे.
हा बोला.
नाव सांगा.
आमचे बैल देऊन आम्ही पंधरा हजारला बैल घेतले.
हा
हो.
हा.
आम्ही चांदवड तालुका कानमळ्या गावचे.
नाव
नाव काय आपल्याला?
कानमंडाळा गावचे. बर
नाव संतोष,
अं, संतोष चौधरी,
संतोष, पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव सांगा.
संतोष निवृत्ती चौधरी आणि गोकुळ दत्तू चौधरी.
संतोष निवृत्ती चौधरी, गोकुळ दत्तू चौधरी.
गोकुळ दत्तू चौधरी. बरं मान्य आहे तुम्हाला पंधरा हजार शंभर वर महाराजी थाप, पण त्यांचे दोन बैल घेऊन
बस.
बरं
पंधरा हजार शंभर घेतलेले, पन्नासचे बैल आणि पंधरा हजार वरून घेतलेले.
बरं. हा. बरं बरं.
मान्य आहे तुम्हाला महाराजी थाप? बरं दिले मनापासून जा.
एक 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 गाळा पासष्ट हजार. हो का? बारा बारा.
व्यवहार फायनल झालेला आहे मित्रांनो. नाव सांगा.
माझं नाव अरुण कैलास चौधरी, कानमंडाळे.
अरुण उभे राहा, उभे राहायचं, उभे राहा.
अरुण कैलास चौधरी
अरुण कैलास चौधरी.
चौधरी, कानमंडाळे.
इकडे इकडे
कानमळे.
हा, यांच्या बरोबर आलेलो आहे.
पुढे या, या इकडे पुढे पुढे या ना.
हो हो
हा,
हा, सांगा तुमचं नाव पूर्ण.
माझं नाव अरुण कैलास चौधरी, राहणार कानमंडाळे, चांदवड तालुका.
हा, बर,
आम्ही हे बैल घेतलेले आहे. आमचे मायू बैल होते, ते बैल देऊन आम्ही हे
बरोबर.
ही जोडी घेतलेली आपण.
बैल घेतलेले पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार शंभर दिलेले.
पंधरा हजार शंभर रुपये दिले.
हा
वरून.
यांचा व्यवहार आवडला आपल्याला, बरोबर.
हो, एकच नंबर व्यवहार आहे.
चॅनलच्या माध्यमातून आलेले मित्रांनो ते.
आम्ही यांचे
हा
बरं.
युट्यूबला व्हिडिओ बघून
हां.
हो, बरोबर.
आलो होतो. यांनी आम्हाला आमच्या मनाजोगे बैल दिले.
दिले.
बरं बरं.
व्यवहार पण व्यवस्थित झाला, काहीच अडचण नाही.
बरं, चला, धन्यवाद.
बर, ठीक आहे, जा.
घेऊन जा.